Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
पुण्यातील पिंपरी चिंचवड येथील नितीन गिलबिले हत्याकांडाने एकच खळबळ माजली असताना आता या भयंकर घटनेचा हादरवणारा सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलाय. समोर आलेल्या या फुटेजमध्ये नितीनचे मित्र त्याच्यावर गाडीत गोळीबार करताना, नंतर त्याला गाडीतून बाहेर फेकून देताना आणि फॉर्च्युनर त्याच्या पायावरून नेत पळताना स्पष्ट दिसत आहेत. ही संपूर्ण घटना वडमुखवाडी अलंकापुरम रस्त्यावर घडल्याची माहिती आहे. गोळीबारानंतर आरोपी मित्र घटनास्थळावरून पळून गेले आणि नितीन वेदनेने तडफडत होता. मात्र हे मित्र त्याला तसेच रक्ताच्या थारोळ्यात सोडून पळाले. इतकंच नाही तर त्यांनी त्यांच्या अंगावर गाडी घातली. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार ही हत्या नितीनचे दोन मित्र अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर यांनी केली आहे. हे तिघे फॉर्च्युनर कारमधून वडमुखवाडी परिसरातून निघाले होते. वाटेत त्यांनी एका निर्जन परिसरात गाडी थांबवली आणि गप्पा मारण्यास सुरुवात केली. गप्पा मारत असताना त्यांच्यात वाद झाला. या वादातून अमित आणि विक्रांत यांच्यापैकी एकाने पिस्तूल काढून थेट गाडीत पुढच्या सीटवर बसलेल्या नितीनच्या डोक्यात जवळून गोळी झाडली. या घटनेत जवळून डोक्यात गोळी लागल्याने नितीनचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार ही हत्या प्लॉटिंगच्या वादाशी जोडलेली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तिघांमध्ये जमीन किंवा गुंतवणुकीवरून काहीतरी वाद झाला होता. हा वाद वाढला आणि त्यातून हत्याकांडात रूपांतर झाला असावा असा संशय आहे. हत्येनंतर दोन्ही आरोपी फॉर्च्युनर गाडीने पळून गेले होते. या प्रकरणाची माहिती मिळताच पुणे पोलीस गुन्हे शाखेचे D C P Shivaji Pawar, A C P Vishal Hire, police निरीक्षक प्रमोद वाघ आणि इतर अधिकारी घटनास्थळी पोहोचले. फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळावरून पुरावे गोळा केले आहेत. आरोपीचा शोध घेण्यासाठी दिघी पोलीस आणि गुन्हे शाखेचे पथक छापे टाकत आहेत. पोलिसांनी सांगितले की सीसीटीव्ही फुटेजमधून अनेक महत्त्वाचे पुरावे समोर आले आहेत आणि दोन्ही फरार मित्रांचा शोध तीव्र करण्यात आला आहे.
लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.